नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत Coragen या कीटकनाशकाविषयी थोडक्यात माहिती. चला तर मग जाणून घेऊयात Coragenबद्दल थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, आपण पाचवी फवारणी करतो झेंडूला आणि त्यामध्ये आपण वापरतो Coragen. तर Coragen काय आहे याची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रथमतः आपण जाणून घेऊयात Coragenमध्ये सक्रिय घटक काय काय आहे. तर रायनोस्पियर हे Coragenमधील सक्रिय घटक आहे. हे अँथ्रॅनिलिक डायमाइड्स वर्गातील कीटकनाशक आहे. तर मित्रांनो, हे जे Coragen आहे ते त्यामध्ये सक्रिय घटक म्हणजे रायनोस्पियर असतो. यानंतर आपण जाणून घेऊयात Coragenची थोडक्यात कार्यपद्धती काय, म्हणजे मोड ऑफ ॲक्शन काय. Coragen कीटकांच्या स्नायू पेशींमधील रायनोदिन रिसेप्टरवर कार्य करते. यामुळे कीटकांच्या कॅल्शियमच्या नियंत्रणात बिघाड होतो आणि त्यामुळे कीटकांचा पॅरालिसिस होऊन त्यांचा मृत्यू होतो. यानंतर आपण जाणून घेऊयात की Coragen कोणकोणत्या कीटकांवर आपण कीटकांसाठी आपण वापरू शकतो. तर लोणारी कीटकांमध्ये जसं की आहे कॅबेज लूपर आहे, डायमाइड मॉथ्स आहे आणि टमाटर फार्म आहे. या लोणारी कीटकांमध्ये आपण Coragenचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे सुकणारे कीटक म्हणजे सकिंग ज्या पेस्ट आहेत त्यामध्ये आपण वेस्टर्न फ्लावर थ्रिप्स याच्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. तर मित्रांनो, मी साईडला थोडे फोटोग्राफ्स लावलेले आहेत, ते तुम्ही बघा. अशा प्रकारची जर कोणती अळी दिसली तर तुम्ही नक्कीच Coragenचा वापर करून त्या अळीवर कंट्रोल आणू शकता. यानंतर आपण जाणून घेऊयात Coragen आपण कसे वापरू शकतो किंवा कसे वापरावे. तर मित्रांनो, Coragen आपण पानावर स्प्रे करून सुद्धा वापरू शकतो किंवा ड्रेंचिंगसाठी जे आळवणी आहे त्यासाठी सुद्धा वापरू शकतो. यामध्ये आपण सहा एम एल ते सात एम एल प्रतिपंप असे प्रमाण घेऊन आपण हे Coragen वापरू शकतो. त्यानंतर आहे Coragenचे थोडक्यात फायदे काय काय. जलद प्रवृत्ती, जलद प्र कार्यप्रवृत्ती म्हणजे कीटकांवर त्वरित परिणाम करतं, पर्यावरणासाठी कमी हानिकारक, उपयुक्त कीटकांना कमी हानी, नंतर विस्तृत कीटकांवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता या Coragenमध्ये असते. तर ही झाली Coragenची थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जर काही नवीन व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद.